नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांच्या अभ्यासक्रमानुसार वर्ग आठवी, विषय भूगोल, प्रकरण तिसरे आर्द्रता व ढग यामध्ये संकलित व आकारिक मूल्यमापन म्हणजेच स्वाध्याय पाहणार आहोत, ज्यामध्ये योग्य जोड्या लावा व साखळी पूर्ण करा, कंसातील योग्य शब्द निवडून वाक्य पूर्ण करा, फरक स्पष्ट करा, प्रश्नांची उत्तरे लिहा, भौगोलिक कारणे लिहा, उदाहरण सोडवा. तसेच आकारिक मूल्यमापनामध्ये रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, एका शब्दात उत्तरे लिहा. सांगा पाहू, जरा विचार करा, जरा डोके चालवा, आकृतीचे निरीक्षण करा इत्यादी. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न एक, योग्य जोड्या लावा व साखळी पूर्ण करा. गट अ मध्ये आहे सिरस, क्युम्युलोनिंबस, निंबोस्ट्रेटस, अल्टोक्सुम्युलस. गट ब मध्ये आहे एक आकाशात उभा विस्तार, दोन जास्त उंचीवरील, तीन मध्यम उंचीवरील आणि चार कमी उंचीवरील. आणि गट क मध्ये आहे एक गरजणारे ढग, दोन तरंगणारे ढग, तीन रिमझिम पाऊस आणि चार हिमस्फटिक ढग. या प्रश्नाचे उत्तर आहे अ सिरस, एक जास्त उंचीवरील, एक हिमस्फटिक ढग. अ क्युम्युलोनिंबस, दोन आकाशात उभा विस्तार, दोन गरजणारे ढग. ई निंबोस्ट्रेटस, तीन कमी उंचीवरील, तीन रिमझिम पाऊस. ई अल्टोक्सुम्युलस, चार मध्यम उंचीवरील, चार तरंगणारे ढग.
यानंतर पाहूया प्रश्न दोन. कंसातील योग्य शब्द निवडून वाक्य पूर्ण करा. पर्याय आहेत क्युम्युलोनिंबस, सापेक्ष आर्द्रता, निरपेक्ष आर्द्रता, सांद्रीभवन आणि बाष्पधारण क्षमता. एक. हवेची रिकामी जागा हवेच्या तापमानावर अवलंबून असते. उत्तर, हवेची बाष्पधारण क्षमता हवेच्या तापमानावर अवलंबून असते. दोन. एका घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प आहे ते पाहून रिकामी जागा काढली जाते. उत्तर, एका घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प आहे ते पाहून निरपेक्ष आर्द्रता काढली जाते. तीन. वाळवंटी प्रदेशात रिकामी जागा कमी असल्याने हवा कोरडी असते. उत्तर, वाळवंटी प्रदेशात सापेक्ष आर्द्रता कमी असल्याने हवा कोरडी असते. चार. रिकामी जागा प्रकारचे ढग वादळाचे निदर्शक आहेत. उत्तर, क्युम्युलोनिंबस प्रकारचे ढग वादळाचे निदर्शक आहेत.
पाच. मोकळ्या वातावरणातील हवेच्या बाष्पाचे रिकामी जागा वातावरणातील धुलिकणांभोवती होते. उत्तर मोकळ्या वातावरणातील हवेच्या बाष्पाचे सांद्रीभवन वातावरणातील धुलिकणांभोवती होते.
आत्ता पाहूया प्रश्न तीन. फरक स्पष्ट करा. एक. आर्द्रता व ढग. उत्तर आहे आर्द्रता आणि ढग. एक. प्रत्येक दिवशी सूर्याच्या उष्णतेमुळे भूपृष्ठावरील पाण्याचे बाष्पात रूपांतर होते. या हवेतील बाष्पाच्या प्रमाणास हवेची आर्द्रता असे म्हणतात. एक. सांद्रीभवनामुळे वातावरणात जास्त उंचीवर सूक्ष्मजलकण व हिमकण हवेत तरंगत असतात. हवेतील धुलिकणांभोवती ते एकत्र येतात व मोठ्या आकाराचे बनतात. त्यांच्या समुच्चयास ढग असे म्हणतात. दोन. आर्द्रतेचे मुख्य दोन प्रकार आहेत. एक. निरपेक्ष आर्द्रता व दोन. सापेक्ष आर्द्रता इत्यादी. दोन. ढगाचे मुख्य तीन प्रकार आहेत. एक. जास्त उंचीवरील ढग. दोन. मध्यम उंचीवरील ढग. तीन. कमी उंचीवरील ढग इत्यादी. तीन. आर्द्रतेमध्ये बाष्पीभवनाची क्रिया घडते. तीन. ढगांमध्ये बाष्पीभवनाची व सांद्रीभवनाची क्रिया एका पाठोपाठ घडत असते. यानंतर सापेक्ष आर्द्रता व निरपेक्ष आर्द्रता. उत्तर आहे सापेक्ष आर्द्रता आणि निरपेक्ष आर्द्रता. एक. एका विशिष्ट तापमान व आकारमानाच्या हवेतील निरपेक्ष आर्द्रता त्याच तापमानावरील त्याच हवेची बाष्पधारण क्षमता यांच्या गुणोत्तराला सापेक्ष आर्द्रता असे म्हणतात. एक. हवेत प्रत्यक्ष असलेल्या बाष्पाच्या प्रमाणास निरपेक्ष आर्द्रता असे म्हणतात. दोन. निरपेक्ष आर्द्रता व बाष्पधारण क्षमता यांच्या गुणोत्तरावरून सापेक्ष आर्द्रता सांगता येते. दोन. एका घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प आहे त्यावरून निरपेक्ष आर्द्रता सांगता येते. तीन. तापमानातील फरकानुसार हवेतील सापेक्ष आर्द्रता बदलते. तीन. पृथ्वीवरील जमीन व पाणी याचे वितरण व ऋतुमान यानुसार सुद्धा निरपेक्ष आर्द्रतेत फरक पडतो. यानंतर तीन. क्युम्युलस ढग व क्युम्युलोनिंबस ढग. उत्तर आहे क्युम्युलस ढग आणि क्युम्युलोनिंबस ढग. एक. क्युम्युलस ढग हे आल्हाददायक हवेचे निदर्शक असतात. एक. क्युम्युलोनिंबस ढग हे वैशिष्ट्यपूर्ण वादळाचे निदर्शक आहेत. दोन. हे ढग करड्या रंगाचे असतात. दोन. हे ढग काळ्या रंगाचे असतात. तीन. हे ढग अवाढव्य असून घुमटाकार असतात. तीन. हे ढग घनदाट असून ते पर्वतकाय दिसतात. चार. या ढगांचा काही वेळेस उभा विस्तार इतका वाढतो की त्यांचे क्युम्युलोनिंबस ढगांमध्ये रूपांतर होते व वृष्टी होते. चार. या ढगातून वादळी पावसासह कधीकधी गारपीटही होते व विजांच्या कडकडाटासह पाऊस पडतो.
यानंतर पाहूया प्रश्न चार. प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. एखाद्या प्रदेशातील हवा कोरडी का असते? उत्तर एक. तापमानातील फरकानुसार हवेतील बाष्पाच्या प्रमाणात सुद्धा फरक पडतो. त्याचबरोबर सापेक्ष आर्द्रता बदलते. दोन. ज्या प्रदेशातील सापेक्ष आर्द्रता कमी असते त्या प्रदेशातील हवा कोरडी असते. दोन. आर्द्रतेचे मापन कसे केले जाते? उत्तर आर्द्रतेचे मापन सामान्यपणे ग्रॅम प्रति घनमीटर अशा एककात केले जाते. तीन. सांद्रीभवनासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत? उत्तर सांद्रीभवनासाठी तापमान कमी होणे व सापेक्ष आर्द्रता वाढणे या गोष्टी आवश्यक आहेत. चार. ढग म्हणजे काय? ढगांचे प्रकार लिहा. उत्तर सांद्रीभवनामुळे वातावरणात जास्त उंचीवर सूक्ष्म जलकण व हिमकण हवेत तरंगत असतात. हवेतील धुलिकणांभोवती ते एकत्र येतात व मोठ्या आकाराचे बनतात. त्यांच्या समुच्चयास ढग असे म्हणतात. ढगांचे उंचीनुसार तीन मुख्य प्रकार करता येतात. अ. जास्त उंचीवरील ढग यात सिरस, सिरोक्युम्युलस आणि सिरोस्ट्रेटस या ढगांच्या प्रकाराचा समावेश होतो. ब. मध्यम उंचीवरील ढग यात अल्टोक्युम्युलस व अल्ट्रोस्ट्रेटस या ढगांचा समावेश होतो. क. कमी उंचीवरील ढग यात स्ट्रोक्युम्युलस या ढगांचा समावेश होतो. क्युम्युलस ढग व क्युम्युलोनिंबस ढग हेही ढगांचेच प्रकार आहेत. पाच. कोणकोणत्या प्रकारच्या ढगातून पाऊस पडतो? उत्तर अल्ट्रोस्ट्रेटस, अल्टोक्युम्युलस, स्ट्रोक्युमुलस, स्ट्रॅटस, निंबरेस्टॉट्स, क्युम्युलस, क्युम्युलोनिंबस इत्यादी प्रकारच्या ढगातून पाऊस पडतो. सहा. सापेक्ष आर्द्रतेची टक्केवारी कशाशी संबंधित आहे? उत्तर सापेक्ष आर्द्रतेची टक्केवारी ही निरपेक्ष आर्द्रता व बाष्पधारण क्षमता यांच्याशी संबंधित आहे. पाचवा प्रश्न आहे, भौगोलीक कारणे लिहा. एक. ढग हे आकाशात तरंगतात. उत्तर कारण एक. वातावरणातील सूक्ष्म कणांभोवती सांद्रीभवन होते. दोन. सांद्रीभवन होऊन तयार झालेले ढगातील जलकण, हिमकण अत्यंत सूक्ष्म असल्याने जवळजवळ वजन विरहित अवस्थेत असतात. तीन. हवेच्या जोरदार ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे ते वातावरणात तरंगत राहतात, म्हणून ढग हे आकाशात तरंगतात. दोन. उंचीनुसार सापेक्ष आर्द्रतेच्या प्रमाणात बदल होतो. उत्तर कारण एक. तापमानातील फरकानुसार हवेतील बाष्पाच्या प्रमाणात फरक पडतो, त्याचबरोबर सापेक्ष आर्द्रता बदलते. दोन. उंचावर जाताना हवेचे तापमान कमी झाल्यामुळे हवेची बाष्पधारण क्षमता कमी होते, सापेक्ष आर्द्रता वाढत जाते. अशा प्रकारे उंचीनुसार सापेक्ष आर्द्रतेच्या प्रमाणात बदल होतो. तीन. हवा बाष्पसंपृक्त बनते. उत्तर कारण एक. एका घनमीटर हवेत एक हजार पाचशे से तापमानावर बारा पूर्णांक आठ ग्रॅम इतकी बाष्पधारण क्षमता असते. तेवढेच बाष्प त्या हवेत असल्यास ती हवा बाष्पसंपृक्त आहे असे म्हणतात.
दोन. जेव्हा एका विशिष्ट तापमानास हवेची बाष्पधारण क्षमता व बाष्पाचे प्रमाण सारखेच असते तेव्हा हवा बाष्पसंकुक्त बनते. चार. क्युम्युलस ढगांचे क्युम्युलोनिंबस ढगात रूपांतर होते. उत्तर कारण एक. क्युम्युलस ढगाचा भूपृष्ठापासून पाचशे ते सहा हजार मीटर उंचीच्या दरम्यान उभा विस्तार असतो. हवेच्या जोरदार ऊर्ध्वगामी प्रवाहांचा या ढगांच्या निर्मितीस हातभार लागतो. दोन. हे ढग अवाढव्य असून घुमटाकार असतात. या ढगांचा काही वेळेस उभा विस्तार इतका वाढतो की त्यांचे क्युम्युलोनिंबस ढगांमध्ये रूपांतर होते.
आता पाहू प्रश्न सहावा, उदाहरण सोडवा. एक. हवेचे तापमान तीस अंश सेल्सिअस असताना तिची बाष्पधारण क्षमता तीस पूर्णांक तीन सहा ग्रॅम प्रति घनमीटर असते. जर निरपेक्ष आर्द्रता अठरा ग्रॅम प्रति घनमीटर असेल तर सापेक्ष आर्द्रता किती असेल? उत्तर सापेक्ष आर्द्रता बरोबर निरपेक्ष आर्द्रता भागिले बाष्पधारण क्षमता गुणिले शंभर. सापेक्ष आर्द्रता बरोबर अठरा ग्रॅम प्रति घनमीटर भागिले तीस पूर्णांक तीन सहा ग्रॅम प्रति घनमीटर गुणिले शंभर. सापेक्ष आर्द्रता बरोबर शून्य पूर्णांक पाच नऊ दोन सात गुणिले शंभर. सापेक्ष आर्द्रता बरोबर एकोणसाठ पूर्णांक दोन सहा टक्के. म्हणून हवेची सापेक्ष आर्द्रता ही एकोणसाठ पूर्णांक दोन सहा आहे. उदाहरण दोन. एक घनमीटर हवेत शून्य अंश सेल्सिअस तापमानावर चार पूर्णांक शून्य आठ ग्रॅम बाष्प असल्यास हवेची निरपेक्ष आर्द्रता किती असेल? उत्तर एक घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प आहे त्यावरून निरपेक्ष आर्द्रता काढली जाते. एक घनमीटर हवेत शून्य अंश सेल्सिअस तापमानावर चार पूर्णांक शून्य आठ ग्रॅम बाष्प असल्यास हवेची निरपेक्ष आर्द्रता चार पूर्णांक शून्य आठ ग्रॅम प्रति घनमीटर असेल. प्रश्न सातवा, वर्तमानपत्रातून झालेली दैनिक हवेची स्थितीदर्शक माहिती जुलै महिन्यासाठी संकलित करा. कमाल व किमान तापमानातील फरक आणि हवेची आर्द्रता यांतील सहसंबंध जोडा. उत्तर जून दोन हजार चोवीस मधील कमाल व किमान तापमान खालीलप्रमाणे. दिलेल्या तक्त्यावरून असे लक्षात येते की ज्या दिवशी तापमान जास्त होते त्या दिवशी आर्द्रता कमी होती व ज्या दिवशी तापमान कमी होते त्या दिवशी आर्द्रता जास्त होती.
विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया आकारिक मूल्यमापन. यामध्ये प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे रिकामी जागा रूपांतर होते. उत्तर आहे सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे बाष्पात रूपांतर होते. दोन. विषुववृत्तीय प्रदेशात रिकामी जागा आर्द्रता जास्त असते. उत्तर विषुववृत्तीय प्रदेशात निरपेक्ष आर्द्रता जास्त असते. तीन. रिकामी जागामुळे वातावरणात जास्त उंचीवर सूक्ष्म जलकण व हिमकण हवेत तरंगत असतात. उत्तर आहे सांद्रीभवनामुळे वातावरणात जास्त उंचीवर सूक्ष्म जलकण व हिमकण हवेत तरंगत असतात. आणि शेवटची रिकामी जागा आहे. रिकामी जागा या ढगांचे अनेक गोलाकार पुंजके आढळतात. उत्तर आहे स्ट्रॅटोक्युमुलस या ढगांचे अनेक गोलाकार पुंजके आढळतात.
आता पाहूया प्रश्न दोन. एका शब्दात उत्तरे द्या. एक. पाण्याचे बाष्पात रूपांतर करणारी प्रक्रिया. उत्तर आहे बाष्पीभवन. दोन. वातावरणातील वायुरूप बाष्पाचे जलरूपात परिवर्तन होण्याची क्रिया. उत्तर आहे सांद्रीभवन. तीन. वातावरणातील बाष्पाचे घनरूपात परिवर्तन होण्याची क्रिया. उत्तर आहे घनीभवन. चार. लहान लहान लाटांच्या समुदायांसारखे ढग. उत्तर आहे सिरोक्युम्युलस. पाच. घळ्या पडलेल्या चादरीसारखे दिसणारे ढग. याचे उत्तर आहे सिरोस्ट्रोटस. मित्रांनो, आता पाहूया या पाठातील काही उपप्रश्न. प्रश्न एक सांगा पाहू. आकृतीचे निरीक्षण करून त्यावरून चित्रांमध्ये व्यक्त केलेली हवेची स्थिती, ठिकाण यांविषयी लिहा. तीन चित्र दिलेली आहे. चित्र एक. दिलेले चित्र हे उष्ण व कोरड्या हवामानाच्या प्रदेशातील आहेत. हे चित्रातील माहितीवरून स्पष्ट होते. हे चित्र राजस्थानच्या कोरड्या व उष्ण प्रदेशातील आहे. या ठिकाणी हवेत बाष्प अत्यल्प असते, त्यामुळे तेथे ऊन खूपच असते. चित्र दोन. दिलेल्या चित्राच्या माहितीवरून हे स्पष्ट होते की वातावरणात खूप उकाडा आहे, म्हणजेच ते समुद्रकिनाऱ्याजवळील उष्ण व दमट हवेच्या प्रदेशातील आहेत. तेथील हवेत बाष्पाचे प्रमाण जास्त असते. त्यातच जर आकाशात काळे ढग जमले तर हवेतील उष्णता अधिक वाढते. चित्र तीन. दिलेल्या चित्राच्या माहितीवरून हे स्पष्ट होते की हे चित्र थंड व कोरड्या हवेच्या प्रदेशातील आहे. तेथील हवेत बाष्पाचे प्रमाण अल्प असते.
यानंतर प्रश्न दोन, जरा विचार करा. एक. हिवाळ्यात आपण जेव्हा आरशाच्या काचेवर उच्छ्वास सोडतो तेव्हा काय घडते ते अनुभवा. उन्हाळ्यात आपणास हा अनुभव का बरे येत नाही? उत्तर आहे, हिवाळ्यात हवामान थंड असते, त्यामुळे आपण जेव्हा आरशाच्या काचेवर उच्छ्वास सोडतो तेव्हा आर्द्रतेमुळे काचेवर वाफ जमा होते. परंतु उन्हाळ्यात हवामान उष्ण व कोरडे असल्यामुळे उन्हाळ्यात आरशाच्या काचेवर उच्छ्वास सोडल्यास काहीच फरक पडत नाही. दोन. दोनशे से तापमान असलेल्या बाष्पसंपृक्त हवेचे तापमान अचानक दहा अंश सेल्सिअस झाले तर काय होईल? उत्तर, वीस अंश सेल्सिअस तापमान असलेल्या बाष्पसंपृक्त हवेचे तापमान अचानक दहा अंश सेल्सिअस झाल्यास हवा जास्त बाष्पसंपृक्त होऊन हवेची आर्द्रता वाढेल. पाठातील उपप्रश्न तिसरा, जरा डोके चालवा. एक. वाळत घातलेले कपडे कोणत्या ऋतूत लवकर वाळतात? उत्तर, वाळत घातलेले कपडे उन्हाळा या ऋतूत लवकर वाळतात. दोन. कोणत्या ऋतूत कपडे वाळण्यास विलंब होतो? त्याचे कारण काय? उत्तर, पावसाळा ऋतूत कपडे वाळण्यास विलंब होतो, कारण पावसाळ्यात हवा अतिशय दमट व थंड असते, त्यामुळे बाष्पीभवनाची क्रिया मंदावते आणि थंड हवेत बाष्पधारण क्षमता कमी असते.
तीन. हवेतील आर्द्रता कोणत्या ऋतूत जास्त असते? उत्तर, हवेतील आर्द्रता पावसाळा या ऋतूत जास्त असते. चार. मानवी शरीरावर आर्द्रतेचा कोणता परिणाम होतो? उत्तर, आर्द्रता वाढल्यास शरीराच्या घामाचे बाष्पीभवन होत नाही व त्यामुळे शरीराचे तापमान उष्ण असते. पाच. आपल्या घरातील अन्नपदार्थांवर आर्द्रतेचा कोणता परिणाम होतो त्याचे निरीक्षण करा. उत्तर, आर्द्रतेमुळे अन्नपदार्थ लवकर खराब होतात. सहा. कवकांची निर्मिती व आर्द्रता यांचा संबंध असेल का? उत्तर, होय. जास्त आर्द्रता असल्यास कवकांची निर्मिती झपाट्याने होते. सात. वाळत घातलेले कपडे लवकर किंवा उशिरा सुकणे यांचा आर्द्रतेशी संबंध कशाप्रकारे असतो? उत्तर, हवेत आर्द्रता जास्त असेल तर कपडे लवकर सुकणार नाही. जर हवेत आर्द्रता कमी असेल तर कपडे लवकर सुकतील. आठ. हवेची स्थिती सांगताना सोबतच्या चिन्हांचा वापर कोठे केला जातो ते शोधा. या चिन्हाचा अर्थ खाली दिलेल्या चौकटीत लिहा. ही आहेत मित्रांनो आपल्या स्क्रीनवर चिन्हे. यानंतर प्रश्न चार. उदाहरणे सोडवा. एक. एका घनमीटर हवेची निरपेक्ष आर्द्रता वीस ग्रॅम प्रति घनमीटर असून बाष्पधारण क्षमता तीस ग्रॅम प्रति घनमीटर आहे, तर या हवेची सापेक्ष आर्द्रता किती? उत्तर, सापेक्ष आर्द्रता बरोबर निरपेक्ष आर्द्रता भागिले बाष्पधारण क्षमता आणि गुणिले शंभर. सापेक्ष आर्द्रता बरोबर वीस ग्रॅम प्रति घनमीटर भागिले तीस ग्रॅम प्रति घनमीटर आणि गुणिले शंभर. सापेक्ष आर्द्रता बरोबर शून्य पूर्णांक सहा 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 गुणिले शंभर. सापेक्ष आर्द्रता बरोबर सहासष्ट पूर्णांक सहा सहा टक्के. हवेचे सापेक्ष आर्द्रता सहासष्ट पूर्णांक सहा सहा टक्के आहे. दोन. एका घनमीटर हवेची निरपेक्ष आर्द्रता पंधरा ग्रॅम मी तीन असून बाष्पधारण क्षमता पंधरा ग्रॅम मी तीन आहे, तर हवेची सापेक्ष आर्द्रता किती? उत्तर, सापेक्ष आर्द्रता बरोबर निरपेक्ष आर्द्रता भागिले बाष्पधारण क्षमता आणि गुणिले शंभर. सापेक्ष आर्द्रता बरोबर पंधरा ग्रॅम प्रति घनमीटर भागिले पंधरा ग्रॅम प्रति घनमीटर आणि गुणिले शंभर. सापेक्ष आर्द्रता बरोबर एक गुणिले शंभर. सापेक्ष आर्द्रता बरोबर शंभर टक्के. हवेची सापेक्ष आर्द्रता शंभर आहे. तीन. वरील दोन्ही उदाहरणांच्या उत्तरावरून कोणती हवा बाष्पसंपृक्त झाली आहे ते सांगा. उत्तर, वरील दोन्ही उदाहरणांच्या उत्तरावरून असे लक्षात येते की दुसऱ्या उदाहरणमधील हवा जास्त बाष्पसंपृक्त आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आदर्शविद्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.